कधी विचार केलाय की आपल्याच स्वयंपाकघरात असं काहीतरी असू शकतं जे एखाद्या सुपरफूडपेक्षा कमी नाही? आज आपण अशाच एका शक्तिशाली वनस्पतीबद्दल बोलणार आहोत आणि गंमत म्हणजे ती आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहे. एखादं साधनचं पेय आपलं आरोग्य बदलू शकतं? खरं तर हो. रोज सकाळी घेतलेली एक छोटीशी गोष्ट खूप मोठे बदल घडवू शकते. आपण बोलतोय अशाच एका पेयाबद्दल, जे बनतं एका अगदी सामान्य भाजीपासून, पण त्याचे फायदे फायदे मात्र खूपच असामान्य आहेत.
शेवग्याच्या शेंगा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, बरोबर? पण तुम्हाला माहिती आहे का की या झाडाची खरी ताकद त्याच्या शेंगांमध्ये नाहीये, तर ती दडली आहे त्याच्या पानांमध्ये. हो, आणि जेव्हा याच पानांचं पाणी सकाळी रिकाम्या पोटी घेतलं जातं ना, तेव्हा तर कमालच होते. त्याचे परिणाम अगदी आश्चर्यचकित करणारे असतात.
चला तर मग पाहूया की ही साधी सवय आपल्याला नक्की कोणते फायदे देऊ शकते. उपलब्ध माहितीनुसार याचे तब्बल सात आश्चर्यकारक फायदे आहेत. एक एक करून बघूया. बरं, आता प्रश्न हा आहे की एवढे सगळे फायदे येतात तरी कुठून? याचं उत्तर आहे शेवग्याच्या पानांमध्ये दडलेला पोषक तत्वांचा खजिना.
हे बघा, ही काही साधीसुधी पालेभाजी नाहीये. हे तर एक प्रकारे नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिनच आहे. यात vitamin A, vitamin C, calcium, potassium, लोह, प्रथिनं आणि अँटीऑक्सिडंट्स काय नाहीये. हे सगळे घटक मिळून या पानांना एक जबरदस्त आरोग्यवर्धक बनवतात. चला आता बघूया हे घटक आपल्या शरीरावर नक्की काय जादू करतात.
सगळ्यात आधी सुरुवात करूया आपल्या शरीराच्या इंजिनपासून, म्हणजे आपली पचनसंस्था आणि रक्तातील साखरेचं नियंत्रण. बघूया शेवग्याचं पाणी इथे कसं कामी येतं.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा, पोटाला मिळणारा आराम. बघा, यात जे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत ना, ते पोटातला खराब बॅक्टेरियाशी लढतात आणि फायबरमुळे बद्धकोष्ठतेसारखी समस्या तर दूरच राहते. सोप्या भाषेत सांगायचं तर आतून सगळी स्वच्छता.
आणि एवढ्यावरच थांबत नाही, हे पाणी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायलाही मदत करतं. आणि इतकंच नाही तर जे धोकादायक कोलेस्ट्रॉल असतं ना, त्याला कमी करून हृदयाला एक प्रकारचं संरक्षण कवचच पुरवतं.
आता बघा, जेव्हा शरीर आतून इतकं निरोगी आणि स्वच्छ असतं तेव्हा त्याचा परिणाम बाहेर दिसणारच, नाही का? हो, आपल्या त्वचेवर, केसांवर आणि वजनावर सुद्धा. बघूया हे कसं होतं.
तिसरा फायदा तर अनेकांना खूप आवडेल. त्वचा आणि केसांसाठी हे पाणी म्हणजे जणू एक नैसर्गिक वरदानच आहे. यातले अँटीऑक्सिडंट्स त्वचेवर एक वेगळीच चमक आणतात आणि वाढत्या वयाची लक्षणं, जसं की सुरकुत्या, त्यांना दूर ठेवतात. आणि केस, केसांना तर मुळापासून पोषण मिळतं, ज्यामुळे केस गळती थांबवायला मदत होते. आणि चौथा फायदा, जो आजकाल खूप महत्त्वाचा झालाय, तो म्हणजे वजन नियंत्रण. हे पेय एकाच वेळी तीन गोष्टी करतं. एक, यात कॅलरीज जवळपास नाहीतच. दोन, हे मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे चरबी जाळायला मदत होते. आणि तीन, हे प्यायल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे उगाच काहीतरी खाण्याची इच्छा होत नाही. आहे की नाही एक प्रभावी नैसर्गिक उपाय?
बरं, आत्तापर्यंत आपण पचन, त्वचा आणि वजनाबद्दल बोललो. आता वळूया शरीराच्या संरक्षणाकडे. म्हणजे हे पाणी फक्त सौंदर्य वाढवत नाही, तर ते आपल्या शरीरासाठी एक ढाल बनून काम करतं. आपल्याला ऊर्जा देतं आणि आजारांपासून वाचवतं. पाचवा फायदा आहे मजबूत इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती. यातलं व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स आपली नैसर्गिक संरक्षण प्रणाली इतकी मजबूत करतात की मग हवामान बदललं की होणारे ते सर्दी खोकल्यासारखे छोटे मोठे आजार आपल्यापासून चार हात लांबच राहतात. सहावा फायदा आहे सूज आणि वेदना कमी करण्याचा. म्हणजे बघा, शरीरातल्या आतल्या सुजेला हे कमी करतं. याला अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म म्हणतात. त्यामुळे संधिवातासारख्या त्रासात सुद्धा या पाण्यामुळे आराम मिळू शकतो. आणि आता सातवा आणि शेवटचा फायदा, दिवसभर येणारा थकवा दूर करणे. अनेकांना सतत थकल्यासारखं, अशक्त वाटतं नाही का? याचं एक मोठं कारण असतं शरीरात लोहाची म्हणजे आयर्नची कमतरता. तर या पानांमधलं लोह आणि जीवनसत्व हीच कमतरता भरून काढतात. आणि मग याचा परिणाम काय होतो? अगदी साधा आणि सरळ. सकाळची ही एक छोटीशी सवय आपल्याला दिवसभर एकदम फ्रेश आणि एनर्जीने भरलेलं ठेवते. थोडक्यात काय, तर सकाळची ही एक साधी सोपी सवय आपल्या आरोग्याची आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी काळजी घेते. पोटापासून ते त्वचेपर्यंत, केसांपासून ते आपल्या एनर्जी लेव्हलपर्यंत याचे फायदे खरोखरच सर्वांगीण आहेत.
हे सगळं ऐकल्यावर मनात एक प्रश्न नक्कीच येतो की आरोग्यासाठीचे सगळ्यात प्रभावी उपाय खरंच इतके साधे असू शकतात का? कदाचित आपण मोठ्या आणि महागड्या उपायांच्या शोधात निसर्गात दडलेल्या अशा सोप्या खजिन्याकडे दुर्लक्ष तर करत नाही ना? नक्की विचार करण्यासारखी गोष्ट आहे.